रोहित शर्मांच्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज. रोहित शर्माच्या चाहत्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे रोहितने निवृत्तीच्या बातम्या फेटाळून लावत टीकाकारांना असं काय उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे चाहत्यांमध्ये जोश पाहायला मिळतोय. टीम इंडियाचा नियमित कर्णधार रोहित शर्मानं स्पष्ट केलेलं आहे की टीम इंडियाचा नियमित कर्णधार रोहित शर्मानं स्पष्ट केलं आहे की सिडनी कसोटीतून बाहेर बसण्याचा अर्थ असा नाही की तो निवृत्ती घेणार आहे. यासोबतच हिटमॅननं म्हणजेच रोहित शर्मानं असं सांगितलं की त्याचा खराब फॉर्म पाहता पाचवा आणि शेवटचा सामना न खेळण्याचा निर्णय त्याने स्वतःच घेतलेला आहे. त्याने हा निर्णय सामन्याच्या एक दिवस आधी प्रशिक्षक गौतम गंभीर आणि मुख्य निवडकर्ता अजित आगरकर यांना देखील सांगितलं आहे. सिडनी कसोटीत रोहित शर्माच्या जागी जसप्रीत बुमराला कर्णधार करण्यात आलेला आहे. दुसऱ्या दिवशी लंच ब्रेकच्या दरम्यान स्टार स्पोर्ट्सवर इरफान पठाण आणि जतीन सप्रू यांनी दिलेल्या मुलाखतीत रोहित शर्माला जेव्हा विचारण्यात आलं की त्याला संघातून वगळण्यात का आलेलं आहे, विश्रांती घेतली आहे की त्याने स्वतः बाहेर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्युत्तरात भारतीय कर्णधार म्हणजेच रोहित शर्मा म्हणाला आहे, तसं काही नाही. हसत हसत तो म्हणतोय, मी स्वतः बाहेर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. निवडकर्त्यांना आणि प्रशिक्षकांना स्वतः मीच सांगितलेलं आहे की बॅटमधून माझ्याकडून धावा होत नाहीत, म्हणून मी बाहेर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढे रोहित शर्मा म्हणाला आहे की सध्या धावा होत नाहीत, पण 5 महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतरही धावा होणार नाहीत याची शाश्वती नाही. मी खूप मेहनत करेन. बाहेर लॅपटॉप, पेन आणि कागद घेऊन बसलेल्या लोकांना अधिकार नाही की मी निवृत्ती घ्यावी किंवा कोणते निर्णय घ्यावेत. माझा निवृत्ती घेण्याचा कोणताही विचार नाही. मी फॉर्ममध्ये नसल्यामुळे मी बाहेर आहे. भविष्यात काय होईल हे मी काही सांगू शकत नाही. मी धावा करू शकतो किंवा कदाचित नाही. मला विश्वास आहे की मी परत येऊ शकेल. असं म्हटल्यावर मला वास्तववादी व्हायला हवे. तर रोहित शर्मांच्या चाहत्यांसाठी ही गुड न्यूज नक्कीच आहे. तर नक्कीच रोहित शर्माचे चाहते जर खुश झाले असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून आपल्या SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करतील. धन्यवाद.